नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडं आम्ही जत्रेला आलोय आपण मी आहे. तर आता आम्ही जवळजवळ 175 किलोमीटर प्रवास करून इथं पारगाव खंडाळ्यामध्ये पोहोचलो या. तर इथून आता आम्हाला खेड बुद्रुकला जायचे आणि तिथून मग आपल्या vadajaiची जत्रा उद्या आहे. ते आज संध्याकाळची भरती रात्रीची आणि उद्या दिवसभर ती जत्रा असते. तर पुन्हा झाल्याच्या नंतर हे vadajaiचा खेळ असतो आपल्या खेड बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. तर आता आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये पारगाव खंडाळ्याला आलोय. तर आम्ही पनवेल ते पारगाव खंडाळा आज प्रवास करून इथं पोचलोय. तर आता दिवस मावळलाय, आम्हाला जायला बरीचशी रात्र होईल तिथं. मग तिथं गेल्यानंतर डिकमाळ पेटवायची आणि जे आपलं काय कार्यक्रम असतात ते आपल्याला पारंपरिक पद्धतीचं बघायला भेटतील. मग आपण कुठं आलोय?
खंडाळ्यात आलो.
होय, कसा काय प्रवास झाला?
लय परवा झाला, जोरात झाला.
होय. तर आजचा प्रवास म्हणजे आमचा खंडाळ्या घाटातून, कात्रज घाटातून आता पारगाव खंडाळा इथं पोचलोय. तर आपल्याला कुठं देवाला गावाला जायचं म्हणलं तर रात्रीचा दिवस करून आपल्याला जावं लागतं या. तर आता आम्ही आलो इथं. आता ह्यो मुंबई बँगलोर हायवे इथं उतरून आता आम्ही निघालो या इस्टी स्टँडला इथं. आणि मग इथनं गाडी धरायची आणि खेडला उतरायचं.
महाराज तुमच्याकडे आलोय आम्ही.
हा
ओळखलं आम्ही तुम्हाला.
आम्ही व्हिडिओ बघतो तुमचे.
असं आहे. कुठलं तुम्ही?
बाबा इथलं कर्नावडी,
कर्नवडी.
हा
कर्नवडी.
कर्नावडी मधले.
होय.
कर्नवडी.
तर इथं आपल्याला पारगाव खंडाळ्यामध्ये पण सबस्क्रायबर भेटले ते. <laughs> आम्ही देवाला चाललोय vadajaiला.
होय.
असं.
हां, आता आम्ही पनवेलला आहे.
आता कुठे राहिलं?
होय. मॅडमला नाही आणले?
मॅडमला नाही आणलं.
असं. बाबा बरं आहे का?
हा
आम्ही हमेशा बघतो तुमचे व्हिडिओ.
असं आहे का?
बाबांचे याचे.
हो, हे काय आता दवाखान्यातून घरी चाललो होतो.
असं असं असं.
म्हणलं हेच दिसतायत दोघं.
तुम्हाला ओळखलं.
मग आम्ही परत फिरून आलो.
आता उद्या आमची यात्रा आहे ना गावी vadajai देवीची, त्यामुळं आलो या.
होय. हा हा हा. हा.
तर मला काढा व्हिडिओ. <laughs>
चला की चहा घेऊया.
हा चहा होय.
या की चहा घेऊया. या.
तर आता इथं हॉटेलमध्ये चहा घेतोय आम्ही. <laughs> इथं ताई पण इथं, इकडं ते पाहुणं पण आहेत. <laughs> बघता व्हिडिओ माझा आमचं
रोज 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 न चुकता.
नेहमी बघते, रोज रोज बघतो आम्ही न चुकता.
असं ना?
हा.
जेवणाचे वगैरे व्हिडिओ.
हो
तुम्ही रानात कसं राहता एवढ्या ह्याच्यात, म्हणजे छोट्या डोंगर वस्तीवर ह्याच्यात.
हा
सागर तुमचा ते भावाचा मुलगा आहे ना छोटा,
सगळ्यात सगळ्यात जास्त काय बघतो माहिती आहे का?
हा,
त्याचे पण बघ.
तुमच्या त्या छोट्याची करामत आणि
सागरची.
सागरची हा
मॅडमची जेवणाची रेसिपी.
हमेशा बघतो.
खालतं फिरा. येतोय आवाज वाटतो डबड्याचा. होय बापा, मी चालू का पुढं का तुम्हीच चालता? ही काय हिर सांगितलं आपल्याला? हा लय दी कुणा गेलता ना तुम्ही आप्पा? बरोबर वाट गावली. रात असून या दिवस असून या देवाच्या जीवावर कुठंच फिरायला राहायला चालायला भेट नाही का बाप्पा?
हा, आणि तिथं खा लागून देत नाही.
<laughs> आता एवढा खडतर प्रवास करीत चाललो आम्ही शेतखलाटीतून.
कुठं आम्हाला काय आडवा आलं.
हा ना, एवढा 200 किलोमीटरचा प्रवास झाला, 200 जास्त असेल.
इथं जाईल गाडी मला कळलं.
पारगाव खंडाळ्यामध्येच गाडी लवकर भेटा ना.
ही व्यवस्था काय?
हा ना, हेच चला. हे काय इकडे खाली काहीतरी वडा दिसतो, तुम्ही म्हणलं ना वडा. दादाने फोन करून सांगितलं की अमक्या अमक्या वडाच्या माळ्यामध्ये उतरा, तिथून तुम्हाला जवळ आहे. वाटा जाता काय? वाट संपली काय? माझी वाट कोणा गेली? हा हा, इकडून एक गाडी आली. आता आम्ही जरा चुकलोच होतो. देवीकडे जायला कुठून वाटे? हा, ही जगा आम्ही फसलो ना, आम्ही गेलो तिकडे ऊस तोडलाय तिकडं. हा, हीच वाट आहे ना?
हा बसा.
कसा काय आवाज वळखला माझा तुम्ही?
अहो, तुमचा व्हिडिओ बघण्याने ओळखला आवाज.
<laughs> ह्याला आम्ही वाटी चिरत होतो, तर ह्यांनी हाक मारली की हे कुणा वाटे, तर आता आम्हाला घेऊन निघते ते. काय ना तुमचं दायकुडे ना जवळ आलं ना मंदिर आता.
दायगुडे. हम्म. हो का, इथंच आलं.
<laughs> काय झालं तुमच्या वस्तीनं बरोबर आम्ही पुढं आलो, पण आम्ही पुढं आल्यानंतर तिकडे ऊसाच्या वावरात गेलो.
हा.
तर आता त्यांच्या गाड्या आम्ही बसून निघतोय. पाहुणा गावलं ते बरं झालं ना आपा?
बरं झालं, लय चांगलं कल्याण झालं आपलं, वडजोबांनी चाललं.
<laughs> होय, बर बर, चला मग.
हां, बसा.
असे लोक गावात गेले पारगाव खंडाळ्यापासून आम्हाला. <laughs> चला मग, आलोय आम्ही देवी बशी. लाईटीमुळे जरा थोडं फेका दिसतंय.
देवात चाललं का?
डालगी टोपली सगळे आले तेच माझं. या साईडला जत्रा उतरली ताई. आता आमची जत्रा पण आम्हाला शोधायला लागेल. होय आप्पा?
हम्म.
<laughs> या साईडला देवीचं मेन मंदिर आहे आणि इकडं मसोबाचं आहे या साईडला.
हे सगळं इकडं आपल्याला डालगी टोपली उद्या खरेदी करणार. चाललं इकडं खरेदी करायचं काय जरा. आत्ताच हजेरी लावली. <laughs> लवकरच खरेदी चालली काय? हा फोटो काढून घेतोय तुमचा जत्रेला आलो म्हणून. खरेदी लवकरच चालली काय?
काय खरेदी त्यांची लवकर चालली.
हा होय. डालगी मस्त बाकी आहेत आपण.
ऐका ना.
मूर्ती मोड आहे काय? कुठलं गाव? मूर्ती मोड. आम्ही मूर्ती मोडूची घेतो. कुठून आलते मावशी तुम्ही? हा नाशिकवरून होय. <laughs>
आपण मोबाईल बघतो.
बघताय तुम्ही? हा <laughs> तुम्हाला बघायला भेटेल ना vadajai मधला हेडीव
हे करसाचं काय हो?
करसून पण मस्त बाकीच घेतले. बघू द्या बघू द्या. <laughs> केवढं लय म्हणतात?
केवढ्याला म्हणतात काय माहिती आता.
हे बघ 80 रुपये दे. ऐक
80 रुपये म्हणते.
किती?
80
हा 80 रुपये. 70 रुपये नाही ना, 80 रुपये
ते बघ हाय का?
डालगा कसं लावले डालगा?
ए आमचं हे करून घेता का काय तुम्ही?
मग अहो, तुमचं घेत <laughs> बघून येत राहतं आपल्या लोकांना.
जत्रा हा तिकडे जावा बर का.
हा तिकडं सगळं
अख्ख्या महाराष्ट्रात व्हिडिओ व्हायरल.
होय बाया हो
चांगलं काम केलं, चांगलं चाललं पाहिजे.
नाही चांगलं चांगलं.
हा सर आपली जत्रा शोधली पाहिजे. <laughs> चला.
दे, 60 रुपये जाऊ दे या.
अरे देवा देवा देवा.
जत्रा कुठे आहे जत्रा आहे?
पोरी नेमक्या भेटल्या मंदिरापाशी, तर चाललोय त्यांच्या बरोबर. आता या साईडला जत्रा आहे आमची.
बरं आहे,
बरं आहे ना?
बरं बरं आहे.
बरं आहे बरं आहे.
माझ्या वडजुईचं कुकुमानाच मला येतव येतव कुकुमानाच मला येतव. लंब ग लंब बाल गई जकड केली गेल ग गेल गई जकड केली गेल ग. घरात वडजू बाई गाली सजुऱ्या तळाई लाग लाग आल्या सजुऱ्या तळाई लाग.
वडजूबाईच्या सवासिनी ग ह्यांना गुळाचा इना पाक ग पाक ग, ह्यांना गुळाचा इना पाक ग.
वडजूबाईच्या सवासिनी गुळाचा इना पाक ग, पाक ग यांना गुळाचा इना पाक ग.
घरात वडजू बाई ग तिला घरतीला मारा हाक ग हाक ग तिला घरतीला मारा हाक ग.
घरात वडजूबाई ग तिला घरतीला मारा हाक ग हाक ग, तिला घरतीला मारा हाक ग.
बाई ग तिला घरतीला मारा हाक ग, हाक ग तिला घरतीला मारा हाक ग.
तर चुलाचं इकडं चाललंय आता बाजून घ्यायचं पोळ्या मस्त बाकी.
कवा आली जत्रा आपली?
यात्रा आली की
हा
6 वाजता आली की.
होय, कशाने आली?
आली ट्रॅक्टरनी.
पूर्वीला बैलगाड्याने जत्रा यायची ना? होय ना? आणि त्याच्या अगोदर
हा, बैलगाड होत पहिले, त्याच्या आधी पाय गोड्याव.
गोड्याव <laughs> बाद साळप vadajai.
हा, सारं गोड्याव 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 बिराड घालायचं आणि चालत चालत यायचं.
बरंच गावाच्या बाया म्हणायच्या 5-5 दिवस आम्हाला लागायचं देवाला यायला.
आणि आम्हाला बी लागायचं की तिकून खाला.
हो, 5-5 दिवस मग काय याला.
कोणचं? तिथं असेल ना बाय तर ना.
हो.
तर लय मोठी जत्रा भरलेली आजी.
जातानी.
तात्याच इकडं वर्गण काढायला चाललंय आता. डेकमाळ आ आ होय, डेकमाळ्याला वर्गण काढायला चालले तात्याचं. काय काय घ्यायला लागतं दादा? होय दादा.
कापूर, खोबरं, वाळलं खोबरं, हळद, कुकू, उदबत्त्या, हे समजा सामान घ्यायचं.
हा हा. आता कोण चढतोय गडीवर?
आता तूच चढायचं हे नाही काय ते? हा. मग कापूर आहे ना, कापूर कापरा डब्या खाली फेकून दे. त्याच्यावर तेल वाटायचं, मग काळपेटी लावायची. पहिला हात दिवा ना, त्याच्यावर चढायचं. काय द्यायचं? आणि मला एक वस्तू मिळून ये आहे मात्र तरी.
आता रातभर जागाच व्हाय,
रातभर जाग.
परत मग थोडस झोपलं की उठायचं कावा?
लवकरच उठायचं स्वयंपाक करायला.
होय, तरी कितीला आज?
4 वाजता उठायचं.
आज ना <laughs>
हा हा, दमक्या आता जीवन झोपायचं बाळा. हा, भूक आहे नाही तर काही.
काय काय झोपली पण मंडळी बहुतेक बरेच एक जण.
वाढायचे.
किती पोळ्या घेतल्या?
घेतले की 10-12.
होय, सव्वाच नेला ना.
हा.
सवासनीला आता 6, 7 आणि 7 14.
हा,
14 सवासनी बसायची.
चांगवली.
बसा आता.
बाळा तुला काय वाटलं? मूर्ती चांगला बस.
बस. पोटभर जेवा आता, काय परत जेवायचं?